जय शिवराय मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर आज आपण भटकंती करतोय तीन किल्ल्यांची. दुर्गम दुर्ग असे तीन किल्ले आहेत एकाच रांगेत. सह्याद्रीच्या मुख्य धारेशी खेडजवळ एक समांतर डोंगर रांग धावते, तिच्यावर महिपतगड, सुमारगड, रसाळगड हे तीन दुर्गम दुर्ग आहेत. तर त्यांची आज आपण भटकंती करणार आहे या ब्लॉगमध्ये. आता मी आहे महिपतगडावर, त्याच्या बुरुजावरचा हा भगवा आहे. तर बघूयात, ही सुट्टे किल्ले करण्यापेक्षा हे तिन्ही एकसंघ किल्ले केलेले म्हणजे भारी एकदम अनुभव असेल. रेंज ट्रेक महिपत सुमार रसाळ, बघूयात कसं होतं आपला हा ट्रेक. ऐन होळी सणाला सुट्टी जोडून घेत आम्ही ही मोहीम आखलेली. त्याचा एक फायदा असा होता की आम्हाला कोकणातील होळी सण अनुभवायला मिळणार होता आणि तोटा असा की कोकणात जाण्यासाठी भरगच्च गर्दीचा सामना करावा लागणार होता. त्यामुळे 2 दिवस आधीच STचं रिझर्वेशन करून तिकीट बुक करून ठेवलेलं. अंबाजोगाई ते खेड बस पुणेमार्गे भोरला 7:30 वाजता येणार होती, म्हणून मग 6 वाजताच भोर स्थानकात मी हजेरी लावली. पुण्यातून एक सवंगडी सोबत होता, त्याच्याकडून STच्या अपडेट मिळत होत्या, पण ST तब्बल 2.5 तास लेट झाली आणि ती भोरमध्ये यायला वाजले 10:30. तिथून पुढे मग आमचा वरंध घाटमार्गे खेडचा प्रवास सुरू झाला. 1 वाजता खेड बस स्थानकात पोचलो आणि मुंबईवरून येणाऱ्या 4 जणांची वाट बघत तिथेच पडी मारली. सगळे एकत्र जमल्यानंतर खेड ते वाडी बेलदार एक प्रायव्हेट गाडी सांगितलेली, तिने आम्ही वाडी बेलदारला सकाळी 7 वाजता पोहोचलो. तर रेंज ट्रेक करताना स्टार्ट आणि एंड पॉईंट वेगवेगळे असल्याने गाडीचं नियोजन त्या हिशोबाने करावं लागते. आमच्याकडे 2 दिवस हातात असल्याने आम्ही बेस विलेजला प्रायव्हेट गाडी करून पोहोचलो. आज महिपत सुमार आणि उद्या रसाळ करून आम्ही 11:30च्या STने खेडला जाणार होतो, अशा हिशोबाने हा प्लॅन केलेला. जर तुम्ही खेडवरून STने आलात तर बस खालच्या वाडी जायतावरपर्यंतच येते. तिथून वाडी बेलदार अशी 2 तास पायपीट करावी लागते. त्यामुळे जास्त सवंगडी सोबत असतील तर आपल्या वेळेनुसार प्रायव्हेट गाडी TTM बेसवर केलेली बरी. निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर असं वाडी बेलदार गाव. आता आपण महिपतगडाच्या वाटेला लागलोय. बाबा, पाण्याची विहीर कुठे हो? जवळ आहे ना?
हलग्यांपर वाट आहे.
हां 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 हो हो. हे जे खांब दिसत आहेत ते ते वरती गेलेत मंदिरापाशी गडावरल्या, त्यांना फॉलो करतच वाट चालली.
हे आता तुम्ही गावातले सगळे इथेच भरता का पाणी?
नाही, इथे आता इथे नवीन बाग बांधले ना तिकडे आता आंब्याच्या पाण्यावर तिकडे आता सध्या चालू आहे पाणी.
हां. होय, इथं आता थोडंच राहिले पाणी.
सध्या पियासाठी आहे ना पाणी, फक्त इथून घेऊन जातो.
हां.
इथे दोन टाके आहेत वरती, वरती दोन टाके.
हां. महिपतगड भ्रमंती करून आजचं आमचं पुढचं लक्ष होतं सुमारगड. हा आहे सुमारगड समोरचा, कातळकड्यांनी सज्ज. हे खालचं वाडीबेलदार गाव. आता आम्ही चढाई करतोय महिपतगडाची. सगळे आपण तिकडे होतो, तिथून आपल्याला तो बुरुज दिसत होता बघा. आता आपण जवळ आलो बुरुजाच्या. हे जे डाम गेलेत त्याच्या बाजूबाजूनेच वाट गेलेली पुढे किल्ल्यावर. आता आपण आलोय खालून जो बुरुज दिसत होता त्या बुरुजावर. चांगला बांधीव बुरुज आहे, त्याच्यावरचा भगवा, खाली वाडी बेलदार गाव, सुमारगड. गडावर एकदम गर्द झाडी आहे, तर अवशेष एकदम लपलेले आहेत झाडीत. तर आपल्याला इथे थोडे चौथऱ्याचे अवशेष दिसत आहेत. पारेश्वर मंदिराकडे जाताना लागणारा हा तिसरा चौथरा आहे. चारही बाजूंना गर्द झाडी आहे एकदम. ठिकठिकाणी तुम्हाला मंदिराकडे असे बांध दिसतील, नाहीतर वाटा चुकण्याचे बरेच चान्सेस आहेत. बऱ्याच वाटा आहेत या किल्ल्यावर आणि गर्द झाडी आहे, चुकण्याची जास्त शक्यता आहे. आता आपण पारेश्वर मंदिराकडे चाललो आहे, जिथं मस्त पाण्याची विहीर पण आहे त्याच्या समोर. आणि मग नंतर आपण यशवंत बुरुजाकडे जाऊ, जिथून आपल्याला कोकणाचा नजारा दिसेल. अगदी वडगाव, कुडपण, प्रतापगड, मधुमकरंदगड, चकदेव पर्वत असा भारीने परिसर दिसेल तिकडून. बघूयात आपण पुढे जाऊन. गडावर पारेश्वर मंदिराजवळ आपण येऊन पोहोचलेलो आहे. चारही बाजूने घनदाट झाडी आणि मध्येच हे पारेश्वराचं राऊळ. मस्त बांधकाम वगैरे केलेले आहे.
घनदाट जंगलात वसलेले मारुतीराया. आता आपण आहोत कोतवाल दरवाजाकडे. हा कोतवाल दरवाजा आहे. इकडून खाली कोतवाल गावात वाट उतरते. आता आपण वडगाव ज्या बाजूने दिसतं त्या बुरुजावर जाऊयात. आता आपण चालले वडगाव कुडपण बाजू बघण्यासाठी, जिथून आपल्याला मधुमकरंदगड, चकदेव पर्वत असा भन्नाट नजारा दिसणार आहे. तर आता आपण पोचलोय. ही वाट आपल्याला वडगावमध्ये घेऊन जाते. तर आता समोर आपल्याला बघा काय काय दिसते. हा बघा, इथं मंगळगड दिसते. मंगळगड, मोहनगड, रायरेश्वर, कोळेश्वर, महाबळेश्वर ही पठार.
सकाळच्या वेळेस थोडंसं लेट जायला सांगतो.
आणि इथं बघा हा प्रतापगड आहे. त्याच्या ह्या टेपाडाच्या मागे प्रतापगड दिसतोय. आणि इकडं हा मधुमकरंद गड,
ते तर
अलीकडचा मधु, पलीकडचा मकरंद.
जायला सांगतो मंगळवारी.
इथं कुडपण भाग, या बाजूला मी बऱ्याच वाटा केलेल्या आहेत. हे इले टोक आहे, पुढे टोक दिसतंय ते.
अरे बापरे.
आणि हा सह्याद्रीचा मस्त नजारा दिसतोय बघा, काय रांगा दिसत आहेत भारी एकदम.
कसं करता येईल? मी तुम्हाला फोटो पाठवू आतले.
तर मित्रांनो, आता आपण उत्तर दिशेला आहोत महिपतगडाच्या. हे आमचं भ्रमण मंडळ. हे घनदाट जंगल बघा गडावरचं, बराच मोठा पसारा आहे या महिपतगडाचा. तर इथून आता बरंच लांब लांबवरचं सह्याद्री दर्शन होतंय, ते तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात. हे महिपतगडावरील घनदाट जंगल, इथं त्याचे बुरुज दिसत आहेत. आता इकडे समोर बघताल तर ही वाट जी उतरते ते खालच्या वडगाव गावात उतरते. इकडे वडगाव आहे. इकडे बघताल तर आता रायगड पण दिसला असता, पण वातावरण थोडं थोडं धुकट आहे. हा समोर दिसतोय तो आहे मंगळगड. त्याच्या बाजूला इकडे वरती सह्याद्रीची मुख्य रांग आहे, त्याच्यात आहे मोहनगड. त्याच्यानंतर तिथून तसंच इकडं आलं की इथं अस्वल खिंड आहे, हे रायरेश्वराचं पठार. तिथून पुढं रायरेश्वर पठार आणि हे जे टोक दिसते त्याच्यामध्ये आहे प्रतापगड. झूम केल्यावर दिसेल तुम्हाला, हा आहे प्रतापगड. ब्लर होते काठीमुळे. हा प्रतापगड दिसतोय बघा.
त्याच्यानंतर इकडे येताल तर कोळेश्वर, ओल्ड महाबळेश्वर आणि महाबळेश्वर अशी पठारांची रांगच आहे. त्याच्यानंतर इकडे हा कुडपण परिसर आहे, कुडपण गाव आहे या साईडला. इकडं निगडा घाटवरती चढून जातो भीमाची काठी परिसर. इकडं महारखिंडीची वाट उतरते, हा हे इलेटोक आहे. त्याच्या मागे उंड्या घाट उतरतो. आणि इथं जी खास दिसते ती आहे हातलोट घाटाची. ही मधुमकरंद जोड, तिथंच कोंडाळ उतरते खाली. इकडं बिरमणी या बाजूला बघताल तर इकडं आल्यानंतर हे वडगाव बिरमणी परिसर, इकडे कांदोशी आहे. इकडून नाळेची वाटवरती जाते तेलेसरी. इकडं आल्यानंतर हा पर्वत दिसतोय. इकडे या खाच्यात बघा महिमंडणगड दिसतोय, हे चकदेवचं पठार. इकडे आंबिवली घाटवरती चढून जातो वळवणला. पलीकडे चकदेवरून शिडीटाक उतरतो आंबिवलीमध्ये. असं भन्नाट सह्याद्रीचं नजारा. गडाच्या उत्तर टोकाला कोतवाल दरवाजा आणि वडगाव, तिकडून बराचसा सह्याद्री दर्शन घेऊन आम्ही आता परत मंदिराजवळ आलो. आता इथून आम्ही गडाचा पसारा तसा बराच मोठा आहे, पण आता एवढा होणार नाही आहे, त्यामुळे आता रसाळगडाकडे कूच करणार आहे आम्ही. आज वाडी बेलदार
विजालीत मागे आणखी देऊ.
गावातील लोक गडावर होळी पेटवणार आहेत, त्यासाठी गावातले बरीच मंडळी आली तिकडे वरती किल्ल्यावर. किती वाजता बाबा पेटवणार होळी?
सकाळी 4 वाजता. उद्या सकाळी 4 वाजता भेटणार.
होय, रात्रीची पेटवतात ना?
ही रात्रीची.
हां हां हां,
पौर्णिमा उद्या आहे ना, पौर्णिमेचं पेटणार उद्या सकाळी पेटणार, पण 4 वाजता.
खालची आज रात्री
खालची आज रात्री ती 9-10 वाजेपर्यंत खालची.
गावातली.
आणि सगळे गावकरी वरती येणार लगेच.
हा, रात्री पालखी घेऊन सर्व वरती येणार.
येताना जरा दुसऱ्या वाटेने आलोय. इथे एक विहीर भेटली आहे, मोटर चालू आहे तिथं, पाणी खाली गावात घेत असतील बहुतेक. लाईटीचे पोल आले तर आम्ही आलोय बरोबर त्या वाटेलाच जिथून आम्ही येताना आलेलो. बरेच वाड्यांचे चौथरे पाहायला मिळाले येताना. हे बघा बांधीव दगडी इथे एकदम. इथं बघताल तर पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधलेला दिसतोय पूर्ण राऊंडवर. ओढा आहे इथं बरोबर पाणी अडवण्यासाठीच आहे. हा बघा,
तूच त्या बुरुसने गेलता तो.
मगाशी येताना गेलेलो तो बुरुज दिसतोय आता खाली. आम्ही त्या साईडनी किल्ल्यात प्रवेश केलेला, आता येताना थोडं वेगळ्या बाजूने आलो. तर आता महिपतगड फेरी करून आम्ही आता वाडी बेलदारला परत चाललो आहे. बराच मोठा पसारा आहे या महिपतगडाचा. त्याला खरं तर एक दिवस द्यायला पाहिजे सगळे बुरुज वगैरे बघून, दरवाजे बघायला त्याचे. पण आता आम्हाला पुढं सुमार आणि रसाळ करायचं आहे, त्यामुळे आम्ही आता वाडी बेलदार गाव दिसते खाली परत चाललो आहे. तिथून मग सुमार हा समोर उंच दिसतोय तो सुमारगड आहे, तिकडे जाण्याची वाट आहे वाडी बेलदारमधून. तर बघूया आता सुमार कसा आहे. महिपतने तर एकदम भन्नाट दर्शन दिलं, सह्याद्री दर्शन त्या कोकण बाजूचं. आता सुमारगडावरून बघूयात. होळीला काय?
हा मग कुठे आले?
आम्ही पुण्यातून.
किती आहे नाव?
6 जण.
पावती होईल ना?
हा.
मंडळी पावती होईल ना?
हो चालेल.
वरती दोघेच गेलो वरती सकाळी. 6 जण होते तुम्ही?
हा, तुमचे आले ना माणसं आमच्याबरोबर.
हां हां हां.
आम्ही आता वाडी बेल्लार सोडलेला आहे आणि सुमारगडाच्या वाटेला लागले. वाडी बेल्लार सोडल्यापासून एक ओढा लागलाय. इथे एक विहीर आहे, बुजलेली दिसते. त्याच्यावरून वाट सुमारगडाकडे जाते. महिपतगड वाडी बेल्लार सोडून आता मुख्य धारेवर आलोय. इकडे खाली कोकण आहे. 11:30 वाजलेत, उन्हाचा जोर वाढलाय, पोरं सावली धरून बसलेत. आता पुढे या टेपाटाला वळसा मारून वाट पुढं सुमारगडाकडे जाईल. सुमारगडाकडे जाताना इथं आपल्याला एक घर दिसते, ते राया धनगरांचं घर आहे. जुने जाणते या परिसराची सगळी माहिती असलेले हे राया धनगर. पण आता ते घरी नाही दिसत, गुराकडे गेलेले दिसत आहेत. मला वाटेत अशा वाटे दिसतील सुमारगड किल्ला मार्ग. चांगली छान मळलेली वाट आहे, चुकायची काही शक्यता नाही आहे. आपण आलोय आता महिपतगडाकडून रसाळगडाकडे जाणाऱ्या मार्गावर आणि ही खिंड आहे जिथून डावी घेतली की आपण सुमारगडाकडे जातो. तर पाटी पण लावली.
या खिंडीतून तुम्ही वरती सुमारगडाकडे जाऊ शकताय किंवा सुमारगड स्किप करून रसाळगडाकडे पण जाऊ शकताय. तर मित्रांनो, असा होता महिपत ते सुमारगड खिंडीपर्यंतचा प्रवास. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास नक्की लाईक करा. काही शंका असतील तर कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात आपण पुढील भागात सुमारगड भ्रमंती आणि रसाळगडापर्यंतची तांगडतोड घेऊन. धन्यवाद.